Kopargaon येथील येवला नाका परिसरात स्टोअर रूमला लागली आग, सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. कोपरगाव येथील येवला नाका परिसरात एकशे बत्तीस किलोवॅटच्या सबस्टेशनच्या शेजारील स्टोअर रूमला अचानक आग लागल्याची घटना मंगळवारी दुपारी घडली. सुदैवाने हजर असलेल्या कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. आग लागल्याचे लक्षात येताच तात्काळ वीज पुरवठा बंद करण्यात आला. कोपरगाव नगरपालिका तसेच संजीवनी उद्योग समूहाच्या अग्निशामक दलाने त्वरित घटनास्थळी धाव घेतली आणि आग आटोक्यात आणली. अग्निशमन अधिकारी भागवत धायतडक, वाहन चालक संजय विधाते, फायरमन घनश्याम कुरे आणि फायरमन धनंजय सिनगर यांनी तात्काळ प्रतिसाद देत आगीवर नियंत्रण मिळवले. कर्मचाऱ्यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे आग मोठ्या प्रमाणात पसरली नाही, त्यामुळे मोठे नुकसान टळले. घटनेनंतर काही भागातील वीज पुरवठा तात्पुरता बंद करण्यात आला असून वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडून वीज व्यवस्था सुरळीत करण्याचे काम सुरू आहे. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र तात्काळ उपाययोजना केल्याने परिस्थिती नियंत्रणात आली. या आगीच्या घटनेमागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. प्रशासनाने घटनेचा सखोल तपास सुरू केला असून सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना केल्या जात आहेत.